या देशाचे शक्तिमान नेते माननीय शरद पवार साहेब, कारण त्या शक्तिमान नेत्याची दिल्लीला कायम भीती वाटत आली. कोणतरी दोन आयरे गैरे येणार या महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून आमच्या पराभवासाठी ते ठाण मांडून बसणार बारामतीत. हे तुमचं काय, कोण मगाशी नाव घेतलं, कोण मंत्री? चंद्रकांत, चंपा, कोणी? अजितदादांची लाडकी आहे चंपा. आम्ही बारामतीमध्ये शरद पवारांना संपवायला आलेलो आहे. आले किती गेले किती संपले भरारा, पण शरद पवार तुमच्या नावाचा अजूनही दरारा. तुम्ही काय आम्हाला संपवणार? उद्धव ठाकरेंना संपवणार. हे आधी बाळासाहेब ठाकरेंना संपवायला निघाले होते.
विजयी भव.